नमस्कार मित्रांनो, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर हे दोघं आहे आपल्यासोबत. तर आज चाललो आम्ही घुमाले मस्तपैकी. तर कुठं जातो कुठं नाही, शेवटपर्यंत ब्लॉग पहा, तुम्हाला माहितीच पडेल. आता आम्ही आलो आहे बुवा आपल्या गावच्या गडबड्या गडावर. तर पाहू शकता असा लोकेशन आहे इथून. तर आता आम्ही वरतं जातो इकडे. तर आता मंदिरापाशी आलेलो आहे आम्ही वरतं गडावर. पाहू शकता इकडे मंदिर आहे, इकडे पूर्ण असा व्ह्यू दिसते. इकडे दोघं जण आहे आपल्यासोबत, पाहू शकता. आणि इकडे माहिती आहे का गाईज, इकडे आम्ही जेव्हा लहान होतो का नाही, म्हणजे मी चौथी पाचवीमध्ये होतो तेव्हा इकडे पूर्ण घसरपुंड्या होत्या. इकडे पूर्ण घसरपुंड्या होत्या गाईज. तर आम्ही म्हणजे पाच गावचे पोरं, म्हणजे इकडे चननपार्टी, इकडे जुनापाणी आहे, इकडे अहमदनगर गाव आहे आणि आमचं गाव चिचोली. तर ह्या पूर्ण गावचे पोरं लहान लहान जेव्हा शिवरात्र राहते का नाही, तेव्हा सगळेजण काल्याला येत होतो आम्ही. तर पूर्ण गावचे पोरं बारीक चुरीक, म्हणजे प्रत्येक गावचे 20-25 20-25 पोट्टे येत होते. आणि इथं पूर्ण म्हणजे इथून पूर्ण इकडे घसरपुंड्या केल्या होत्या आम्ही खालतपर्यंत. तर सगळेजण मिळून आम्ही मस्त घसरत जाऊ, खेळत जाऊ मस्तपैकी. तर चला मग आता दर्शन करू. तर आता पूजा वगैरे केली आम्ही ना, पाया वाया गी लागल्या मस्त. इकडे झुला झुलून राहिले पोरं आणि इकडे देवबाप्पा घे तिकडे पाहू शकता. मस्त वातावरण आहे, इकडचा नजारा पाहू शकता गाईस, नजारा मस्त आहे, है का नाही? तर आता आम्ही चाललो बाई इथून. तर आता चाललो आम्ही कोंडाडीले. कोंडाडीमध्ये साई मंदिरमध्ये जायचं आम्हाला आता. तर आता चलो फिर गाइस, जाते हैं, चलते हैं ना?
हाँ.
हाँ, चलो फिर. ये जगह कैसी लगी आपको?
बहुत अच्छी लगी.
अच्छा, आपको रो?
बहुत अच्छी.
बहुत अच्छी लगी.
फिर
और क्या बोलना चाहोगे?
फिर से आएंगे यहाँ.
अच्छा, आपको?
हाँ.
क्या हाँ, अच्छे से बताना भाई.
फिर आएंगे.
ओके, तो चलो गाइस. तर गाइस देख सकते हो यहाँ पे कितनी बड़ी भीड़ जा रही है यहाँ से, देख सकते हो गाइस. अभी यहाँ से देख सकते हो गाइस, भीड़ देखो भीड़. गाइस यहाँ पे गर्दी देख सकते हो कितनी बड़ी है. यहाँ पे गाड़ियाँ ही गाड़ियाँ, पार्किंग में बहुत सारी गाड़ियाँ गाड़ियाँ लगी है, देख सकते हो यहाँ पे गाइस. ये भीड़ देख सकते हो गाइस.
फायनली आता आम्ही आलो आहे बाई इथं, पण गर्दी भाई दिसून राहिली गाईस. तर आता जातो तिकडे मंदिरामध्ये. चलो फिर अपने साथ ये दोनों है, तो जाते इनको लेके. यहाँ पे देख सकते हो कितनी बड़ी भीड़ है, पूरा गर्दी गर्दी देख सकते हो गाइस. तो चलो अभी ऊपर जाते मस्त तरीके से. यहाँ पे देख सकते हो गाइस, पूरी भीड़ ही भीड़ देख सकते हो. हो तर गाइस यहाँ पे देख सकते हो कितनी बड़ी गर्दी है. ये अपने दोस्त लोग हैं. आता आपण आलो आहे सगळ्यात वरत. हे पाहू शकतो इकडे इकडे वरत आलेलो आहे, कारण की खालतं सुरू आहे ऑर्केस्ट्रा. ऑर्केस्ट्रा असल्या कारणानं तिथं कसं आहे सॉन्ग वगैरे की सुरू आहे, त्या कारणानं मग कसं आहे कॉपीराईट घेऊ शकते, म्हणून तिथं काही व्हिडिओ की जास्त शूट नाही केले. तर आता वरता आलो, आता खालती जातो. इथं सबकुंचे पोरं भेटलेले आहे. एक हा आपला गावचा सोबती काल्या, हे बाकीचे आपले सोबती पाहू शकता गाइस. ये राज भैया अपने ज्यादातर लड़कियों के साथ बात करते रहते हैं ये. काय म्हणतो भाऊ, बोल ना बाबा.
काही नाही बाबा, चॅलेंज घेतला ना
हा? कायचा? हा?
100 दिवसात चॅलेंज.
फॉलो केलाय का तू त्या आयडी वर? अरे च्या मित्र. तर काय हे पूर्ण सबकुंचे पोरं आहे आणि ह्या एक आपल्या गावचा आहे चितोलीचा, जिथं मी पहिले राहत होतो तिथं. तर आता खालतं जातो. खाली आलो आम्ही. तर इकडे बी पाहू शकता पार्किंग मध्ये एवढी मोठी गर्दी आहे, पाहू शकता गाईज. इथं पाहू शकता बहुत मोठी गर्दी आहे. आवाज बॅकग्राऊंड इग्नोर करता थोडाफार. तर आता इथं पाहू शकता तुम्ही इकडे दुकानं लागले पाहू शकता. इकडे अंगठ्या वंगठ्या की आहे, तिकडे खेळून की आहे. तर पाहू शकता. तर काही इकडे बुड्डी का बाल आहे, इकडे पिंगरचे पिंगर आहे, इकडे खेळवण्याचे आहे. गाईस इकडे पाहू शकता खेळवणे आहे, इकडे पिंगर गी आहे.
तर पूर्ण इकडे खेळण्याची की दुकानं लागले आहे बुवा. तर ह्या इकडे लागले आहे बुवा आणखी दुकानं की इकडे पाहू शकता. आणि इकडे पोलीसची गाडी आहे, हे ढुंगणावर लाता देते वाटते. पाहू शकता गाईस, नागपूर ग्रामीण पोलीस म्हणते. तर गाइस यहाँ पे अभी हम खड़े थे, यहाँ पे देख सकते हो ये पोलीस की गड्डी है. तो हे आपल्या गावच्या दोन बाया
हा जी.
मला काय माहित.
पाहू शकता गाईज, ह्या आमच्या गावच्या दोन बाया आहे, म्हणजे माऊली आत्या होय, आत्या सीन हा.
दोन गेले कोण का फोन दोन नाही प्रसाद नाही, थोडासा प्रसाद नाही घेतला आणि काही नाही त्यानं का आता काही थांब
जेवण.
लोगन लावायला चालले ना तुम्ही बोला.
ह्या आपल्या गावच्या दोन बाया येले आपल्या गावच्या बायानं टाकून दिलं म्हणते.
टाकून दिलं आहे इथं.
ऑटो मध्ये आल्या का नाही, पूर्ण ऑटो भरून आला आमच्या गावचा.
दोन बायाले टाकून दिलो.
तर ह्या दोन बायाले टाकून दिला आहे भाऊ इथं.
हो का? हा, आम्ही जात होतो आता.
कुठं तिकडेच नाही दर्ग्याकडे.
तर गाईस दोन बाया भेटले ते.
तर आता फोन लावला तर हाय म्हणते एवढ्यातच.
चाल आपण पाहू जाऊन त्याच्याकडे कोणीकडे आहे तर
तर कुठं आहे माहित नाही, कोणता ऑटो आला मालूम नाही.
विचारू त्याला आपण कोणताही ऑटो आलाय तर गाईस.
तर आता फोन लावून दिला आहे, पाहू शकता इकडे हे बोलून राहिले भाऊ इकडे पाहू शकता. पूर्ण ह्या दोघी म्हणजे
पुरे बांबर बिंबर झाले ते गाईस.
हो, पूर्ण
रस्त्याच्या त्या गाडी चालले गेले ते गाईस.
पूर्ण म्हणजे पाहून राहिले होते इकडे तिकडे बुवा, आम्हाला टाकून दिलं बा.
टाकून दिलो.
एवढ्या साऱ्या ऑटो मध्ये आले म्हणते सोबत.
आता आम्ही कुंडाळीवरी बसनं जात होतो म्हणते आता कुंडाळीवरी.
आणि इकडे काय आता हो आता बसनं जाणार होत्या त्या, तर आता फोन लावून दिला. तर आता का जण बा का करते, तर फोनवर बोलून राहिलाय. आणि इकडचा व्ह्यू पाहू शकता गाईस तुम्ही, इकडे मस्त लय गर्दी दिसून राहिली इकडे गाईस, पाहू शकता तुम्ही, आहे का नाही?
किती गर्दी आहे पाहू शकता गाईस.
का म्हणते
बाहेरच थांबा म्हणते गेटवर त्या.
जेवण करायला गेले.
नाही जेवण करायला काय गेले त्या?
कुठे गेल्या तर?
साई मंदिरच्या पुढे गेलो आहे म्हणते बाबा.
हा
दर्ग्यात गेले असेल गाईस ते.
दर्ग्यात दर्गा आहे म्हणते, दर्ग्यात गेलो मी.
दर्ग्यात गेले असन. हो तर दर्ग्यात गेल्या वाटते त्या सगळ्या बाया.
भेटल्या गाईस बाया.
तर मोबाईल घेतला का हर्षा? तर आता आम्ही बी आता घरी जायची प्लॅनिंग मध्ये आहे.
तर गाईस आता पेट पूजा करतो, थोडासा फिंगर विंगर घ्यायचा विचार आहे गाईस.
हो हो.
साईडून जा गाईस, मागून गाडी आली आहे.
तर गाईस आता आलो आहे बा आम्ही फिंगर खायले.
म्हणून काय का अजून घेऊ गाईस,
फिंगर घेतलो बा आता आम्ही ना, हे पाहू शकता आम्ही ना फिंगर घेतले ह्या पोरानं.
अजून घेऊ का?
तर आता आम्ही खातो बा एक इकडे पाहू शकता. कसे लागते, टेस्ट कसा आहे?
टेस्ट थोडीशी खारट आहे.
खारट आहे म्हणते गाईस. तर आता आपण बी खाऊन पाहू.
तर टेस्ट सांगतो तुम्हाला. हो, साधारण आहे. याच्यामध्ये थोडंसं आराम आलूची चटणी पाहिजे नव्हती, आणखी चांगलं लागलं असतं. आता भेटतो तुम्हाला फिंगर खाऊन झाल्यावर आपलं. तर आता आम्ही फिंगर खाता खाता आम्हाला एक जुगाड दिसला, पाहू शकता भाई. इथं बूट चोरी जाते म्हणून गाडीलाच बूट बांधून ठेवला. पहिले ताकाट बांधून होता, आता आम्ही नाही याकाट बांधून ठेवला त्याले, कारण की तो जसा तिकडून येईन त्याला दिसणार ना, अबे शॉक होऊन जाईन. आणि आणखी एक देशी जुगाड आहे, पाहू शकता इथं चप्पल चोरी जाते म्हणून डायरेक्ट गाडीच्या खालतच ठेवली आहे. देख सकते हो गाइस, यहाँ पे डायरेक्ट चप्पल गाडीच्या खालतं. कसे कसे लोक राहते यार भाई, पुरा टॅलेंट भारतावाशी एवढे टॅलेंट आहे का तुम्ही विचार बी नाही करू शकत, एवढे टॅलेंट आहे भारतामध्ये. तर आता घरी चाललो बा मस्तपैकी ह्या पोट्ट्याला घेऊन. हे पोट्टे हरपले होते आता, तर यायला पाहिलं बा मी ना, बहुत बढिया पाहिलं. तेव्हा कुठं सापडले हे पोट्टे, भैताड पोट्टे कुठं हरपता बे तुम्ही, समजत नाही का तुम्हाला?
अगं हरपलो तो मंदिरामध्ये.
<laughs> तर काही आता घरी जातो बा. आता गुपचूप खायला आलो होतो बा आम्ही. इकडे पाहू शकता, इकडे दोन नमुने आपल्यासोबत. तर इथं दिलखुश पाणीपुरी सेंटरमध्ये आलो होतो आपण. इथं गुपचूप खाऊन राहिलं. कसे लागते रे बाबू? ते सांगून नाही राहिलं. तिकीट लागलं का का गोल लागलं, कसं लागलं?
दोन्ही सेम वाटले.
आता आपण ट्राय करून पाहिजे. चांगला आहे साधारण, ठीक आहे. अभी खाने के बाद मिलते हैं. तर आत्ता आलो आहे आपण चायनीज सेंटरवर, इथे बस स्टॉप पाशी कोंडाळीच्या ठिकाणी. तर गाईज आता मस्त चायनीज खातो. यानं पाणी आणलं आपल्यासाठी, देख सकतो. आता पाणी पितो. गाईज घरच्या सारखंच पाणी आहे, जसं घरी लागते तसंच आहे, सेम डिक्टो. गाईज यानं पूर्ण पाहू शकता, टमाटर सॉस किती मोठं घेतलं पाहू शकता गाईज. म्हणजे अबे किती खाशीन डुकरा, खतम करशील का?
घे.
होऊ दे ना आपल्यासाठी आहे.
हे पाहू शकता.
हे कर.
तर मी पण नूडल्स खातो, नूडल्स म्हणतोय, राईस मंचुरियन खातो. तो चलो फिर खाना खाने के बाद मिलते हैं. HARSh आता इथं चिवडा घ्यायला गेलाय आणि एक पिंग त्याला चिवडा आणायला लावलं तर पिंगर घेतले त्यानं आणि एक त्या तिथं सांडून ठेवला, पाहू शकता तुम्ही. तर आता पिंगर खातो आणि चिवडा घेऊन राहिला, आणखी पैसे दिले त्याला.
तर आता आम्ही इकडे आलो होतो बा मंदिरापाशी. तर भाई इथं आम्हाला पूर्ण देशी दारूचे, अबे गांजा नाही बे.
गांजा.
इकडे इथे गांजा आणि इकडे देशी दारूचे बॉटला, इकडे देशी दारूच्या बॉटला आणि आमच्यापाशी आहे चिवडा. तर आता मस्तपैकी चिवडा खातो बा. इकडे इंग्लिश बी आहे बे, इकडे इंग्लिश बी आहे. आता ह्या दारू पेते वाटते.
नाही का?
नाही पेत.
नाही, चकना खातो.
नाही, चकना खातो फक्त आम्ही. आता चकनाच खातो सगळेजण. अशी काहीच नाही, फक्त चिवडा आणि पिंगर आहे. पिंगर त्याचे आहे दोन, कारण की आम्ही ना अबे ते कायले जमा करून राहिला साल्या, त्याच्यावर बसतं का? तर गाईज अभी खाते है चिवडा खोर रे. अबे पण उलिसात दिला एवढंच. तर गाईज पाहू शकता HARSh चिवडा खाऊन राहिला, म्हणजे खाऊन नाही खोलून राहिला. गॉगल मस्त लावलाय त्यानं.
<laughs>
गॉगल कितीचा घेतला रे?
या भेटला, सापडला म्हणजे.
हा सापडला का? याचा आहे ना बे. तर गाईज पण साला चिवडा बे एवढूसा 30 रुपयाचा चिवडा, 20 रुपयाचा आहे ना.
हर्षाच्या मम्मीनं लाईक केलं व्हिडिओले गाईस.
तर गाईज आता चिवडा खातो.
खा लोकांना नाही का.
तर गाईज तिकडून ऑटो आलेला आहे. काय
पहिले म्हटलं या इकडे.
मस्त चिवडा पाहतो.
जुगाड.
आज तुम्ही ना जेवढं बी खाल्लं त्याच्यापैकी कोणती डिश तुम्हाला चांगली वाटली?
हा.
पिंगर खाल्ले, आता चिवडा खाऊन राहिले, मगाशीन बी पिंगर खाल्ले,
चिवडा चांगला वाटला.
आणखी नूडल्स, मंचुरियन्स नाही, नूडल्स नाही खाल्ले, आणखी गुपचूप खाल्ले. का वाटलं?
चिवडा. चिवडा.
तर काय चिवडाच चांगला असून झाला, कारण की बाकी काही ढंगाचा विषय नव्हता. आणि आता आम्ही चिवडा खाऊन घरी जातो आणि आजचा ब्लॉग खतम झाला इथंच मी जाहीर करतो.
<laughs>
ठीक आहे, ठीक आहे, चला मग भेटू मग उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.